Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क कोणत्याही पिठाचा वापर न करता अगदी कुरकुरीत अशी कांदा भजी करणार आहोत. चवीला म्हणाल तर बेसन पिठाच्या भजीपेक्षा सुद्धा खूप जास्त चविष्ट लागते आणि जर एकदा तुम्ही या पद्धतीने कांदा भजी केली ना तर नक्कीच नेहमी याच पद्धतीने कराल आणि अजिबातच बेसन पीठ न वापरता किंवा दुसरं कोणतंही पीठ न वापरता ही भजी कराल. कमीत कमी तेलकट होणारी आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांद्याची आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहेत आणि अगदी पातळ असा कांदा उभा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा भजीसाठी शक्यतो कांदा हा पातळ छान कट करा, म्हणजे भजी अजून जास्त कुरकुरीत होते. जर तुम्ही जाड जाड कांदा कट केला तर ती भजी खायलासुद्धा व्यवस्थित लागत नाही किंवा मग चांगलीसुद्धा लागत नाही. तर बघा, अगदी पातळ स्लाईसमध्ये मी कांदा कट करून घेते. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आणि व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, अगदी पटपट असा कांदा आता चिरून झालेला आहे माझा. आता हा कांदा एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. तुम्ही पातेल्यामध्ये काढा किंवा मग तुम्ही ज्याच्यामध्ये भजीचं पीठ कालवणार आहात किंवा भजीचं बॅटर जे आहे ते कालवणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही काढू शकता. तर बघा, आता कांदा आपल्याला छान असा हाताने चोळून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, कांद्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अगदी सेपरेट होतात आणि भजी अजून जास्त कुरकुरीत कुरकुरीत व्हायला मदत होते. तर इथे बघा, छान असा कांदा व्यवस्थित असं चोळून घेतलेला आहे मी आणि छान सेपरेट झालेल्या आहेत याच्या पाकळ्या. आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. जर तुम्हाला भजीमध्ये कोथिंबीर कमी आवडत असेल तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. आता हे साईडला ठेवूया आणि एक मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत सोलून, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एकदम वेगळी पद्धत आहे कांदा भजी बनवायची, त्यामुळे नक्कीच एकदा बनवून बघा. तर बघा, एक दोन ते तीन तासासाठी मी मूगडाळ भिजत ठेवली होती. तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास गरम पाण्यात भिजत ठेवली तरी चालेल. आता ही मूगडाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊया आणि व्यवस्थित निथळून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. डाळ आपल्याला व्यवस्थित अशी निथळूनच घ्यायची आहे, कारण की आपल्याला डाळ वाटताना अजिबातच पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे. तर बघा, आता मिक्सरच्या भांड्यात सर्व डाळ आपण निथळून काढून घेतली आहे. आता यामध्ये काही आपण जिन्नस घालून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा इतपत जिरं घालणार आहे. अशा पद्धतीने वाटणाला जर आपण जिरं घातलं की भजीचा फ्लेवर अजून जास्त छान येतो. अर्धा चमचा इतपत हळद घालून घेतलेली आहे आणि आता हे वाटून घेतलेलं आहे बघा मी.
तर इथे पाहू शकता मध्ये आधे छोटे छोटे डाळीचे तुकडेसुद्धा राहिलेले आहेत, त्यामुळे अजून जास्त डाळ कुरकुरीत लागते आपली. आता हे वाटून झालेलं बॅटर आहे ते आपण कांदा भजीमध्ये म्हणजेच कांद्यामध्ये टाकून घेऊया. अगदी घट्टसरच बॅटर आपल्याला पाहिजे आहे, कारण की जर पातळ बॅटर झालं की भजी अगदी नरम होईल आणि कुरकुरीत होणार नाही. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत मी ओवा घातलेला आहे. ओव्यामुळं भजीला अजून जास्त छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला हाता हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे बॅटर मिक्स करताना सुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाही, जो डाळीचा ओलावा असतो त्यामध्येच हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कधी यापूर्वी अशी कांदा भजी केली होती का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर एकदा केली तर तुम्ही नक्कीच पुन्हा पुन्हा कराल ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तर इथे बघा भजीचं पीठ आपण छान असं कालून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट असं हे पीठ तयार झालेलं आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता एका साईडला मी गॅसवरती तेल तापत ठेवलं होतं. तेल छान कडकडीत असं तापून घ्यायचं आहे आणि मग नंतर ना आपल्याला ही भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे. आता भजी जर कुरकुरीत अगदी पाहिजे असेल तर अशा पद्धतीने सुट्टी सुट्टी सोडा आणि अगदी चपटी सोडा, नाहीतर जर तुम्ही गोल भजी सोडली की मग ती आतून नरम होते. त्यामुळे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भजी तुम्हाला सोडून घ्यायची आहे. आता ही कढई थोडीशी पसरटी आहे त्यामुळे एक संगती मी जास्त भजी यामध्ये सोडून घेणार आहे. पण जर तुमची कढई खोलगटी असेल तर तुम्ही चार ते पाच सोडल्या तरी चालेल. तर बघा गॅसची फ्लेम आता मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भजी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत लागते आणि कमीत कमी तेलकट तयार होणारी भजी आहे ही. ज्यांना बेसन पिठाने त्रास होतो किंवा मग बेसन पीठ खायला आवडत नाही त्यांनी ही मूग डाळीची भजी नक्कीच करून बघा, नक्कीच त्यांना आवडेल. तर बघा आता गोल्डन कलर होईपर्यंत भजी मी फ्राय करून घेते इथे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे भजीला, अगदी कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. आता व्यवस्थित असं तेल निथळून ही भजी आपण तेलामधून काढून घेऊया. भजी जर तुम्हाला छोटी छोटी करायची असतील तर तुम्ही तीसुद्धा करू शकता, कारण की छोटी भजी केली तर ती अजून जास्त कुरकुरीत होते. तर बघा आता उरलेलं जे बॅटर आहे त्याचीसुद्धा इथे मी भजी सोडून घेते.
आता ही भजीसुद्धा छान गोल्डन कलर येतोपर्यंत आपण तळून घेऊया. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा इथे आता गॅस आपल्याला कुठेही फास्ट करायचं नाही, कारण की मुगडाळ असल्यामुळे भजी शिजायला किंवा मग ते पीठ शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे शक्यतो मीडियम गॅसवरतीच ही भजी छान कुरकुरीत होऊन द्यायची आहे. तर इथे बघा एक तीन ते चार मिनटं भजी मी तळून घेतलेली आहे. आता ही भजीसुद्धा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अगदी कुरकुरीत अशी आपली ही मुगडाळीची भजी तयार झालेली आहे, म्हणजेच कांदा भजी झालेली आहे तयार. खायला म्हणाल तर अप्रतिम लागते, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.